गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूरचे माजी आमदार कर्मयोगी श्रद्धेय स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांच्याबद्दल मोहोळ विधानसभा मतदारसंघातील शरद पवार गटाचे आमदार राजू खरे यांनी अनाजीपंत असे संबोधन करून तसेच जातीवाचक अतिशय खालच्या पातळीवर विधाने केली आहेत. वास्तविक पाहता स्वर्गीय माजी आमदार कर्मयोगी श्रद्धेय सुधाकरपंत परिचारक यांनी संपूर्ण हयातभर या पंढरपूर तालुक्यातीलच नव्हे तर राज्यातील सर्व जाती धर्मातील जनतेमध्ये अढळ श्रद्धास्थान प्राप्त केलंय. पांडुरंग सहकारी साखर कारखान्याची उभारणी असो अथवा बंद पडलेला भीमा सहकारी साखर कारखान्यास प्राप्त करून दिलेले आर्थिक वैभव असो, तसंच शहर तालुक्यातील बँका, पतसंस्था, त्याचबरोबर अनेक संस्थांची उभारणी तसेच पालकत्व स्वीकारून हजारो कुटुंबियांना रोजगार, उदरनिर्वाहाचं साधन उपलब्ध करून दिलं आहे. अशा या महान स्वर्गस्थ नेत्याबद्दल, आमच्या श्रद्धास्थानाबद्दल आमदार राजू खरे यांनी केलेले अवमानजनक व जातीवाचक शब्दप्रयोग अतिशय निंदनीय आहेत आणि समर्थकांच्या भावना दुखावणाऱ्या आहेत. तरी सदर आमदार राजू खरे यांच्या विरोधात योग्य त्या कलमाखाली तातडीनं गुन्हा दाखल करून कारवाई करावी अशी मागणी आज पंढरपूर शहरातील माजी नगरसेवक तसेच विविध पदाधिकारी व परिचारक समर्थक यांनी पंढरपूर शहर पोलीस निरीक्षक यांच्याकडे निवेदन देत केली आहे. आमदार राजू खरे यांनी दोनच दिवसांपूर्वी पंढरपुरातील एका सत्कार सोहळ्यात बोलताना उपरोक्त विधाने केली असा परिचारक समर्थकांचा आरोप आहे. मागील 2 दिवसांपासून आमदार राजू खरे यांनी केलेल्या भाषणाची जोरदार चर्चा होत असतानाच आता त्यांच्या भाषणाबाबत ही प्रतिक्रिया उमटली आहे.
माजी आमदार, आमचे श्रद्धास्थान आदरणीय सुधाकरपंत परिचारक मालक यांच्याविषयी शरद पवार गटाचे आमदार राजू खरे यांनी एका कार्यक्रमाप्रसंगी अपमानास्पद व जातीयवाद म्हणजे जातीय तेढ निर्माण व्हावं असं वक्तव्य केलं. त्या निषेधार्थ आम्ही आज त्यांच्याविषयी ह्या आमदारांचं निलंबन व्हावं, यांच्यावर कठोर कारवाई व्हावी असं निवेदन पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक घोडके साहेब यांना दिलेलं आहे. आणि त्याच बरोबर आम्ही हे निवेदन Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सामाजिक न्याय विभागाचे मंत्री किंवा SP असतील, IG असतील, DIG असतील यांना सर्वांना पाठवणार आहे. आणि ह्या अशा आमदारांचं निलंबन न झालं, यांच्यावर कारवाई न झाली तरी आम्ही परिचारक पार्टी असतील, आजी माजी नगरसेवक असतील, भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने आम्हाला तीव्र आंदोलन छेडावे लागेल. हे व्हिडिओ क्लिप आपण बघत आहात, सगळीकडे व्हायरल झालेले आहे. त्यांनी जातीवाचक म्हणजे जाती जाती तेढ निर्माण व्हावा, ब्राह्मण म्हणजे अनाजी पंत त्यांची शेंडी उपसून काढू असं विधान केलेलं आहे. आणि जे काय असेल ते पोलीस कायदेशीर कारवाई करतील त्यांच्यावरती.
परिचारकांवरती जे काही आक्षेपार्ह विधान विरोधकांनी केलेलं आहे, त्यांना कदाचित पंढरपूर शहर तालुक्याचा संपर्क नसल्यामुळे त्यांना कदाचित माहीत नसेल की पंढरपूरच्या राजकारणामध्ये परिचारकांनी पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, विविध संस्था असतील, ह्या सगळ्या क्षेत्रावरती बहुजन समाजातील सर्व प्रतिनिधींना संधी दिलेली आहे. अर्बन बँकेचे चेअरमन आता सतीश मुळे आहेत, पंढरपूरचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, विविध समित्या, पंचायत समिती सभापती ह्या सर्व संस्थांवरती 18 पगड जातीच्या पदाधिकाऱ्यांना स्थान देऊन प्रत्येक जातीला सन्मान देण्याचं काम परिचारक परिवाराने केलेलं आहे. त्यामुळं की परिचारकांबद्दल आतापर्यंत बऱ्याच जणांनी टीका केल्या, पण त्यांनी कधी उत्तर दिलं नाही, कारण का ते कामातून उत्तर देतात. आता खरं तर परिचारक 10 वर्ष झालं, 2009पासून त्यांच्याकडे आमदारकीसुद्धा नाही पंढरपूर विधानसभेची आपण जर बघितलं तर. त्यामुळं कशामुळे लोक त्यांच्यावर टीका करतात ते काय आम्हाला कळायला मार्ग नाही. कदाचित प्रसिद्धीसाठी सुद्धा करू शकत असतील, परंतु 2009 ते 2025पर्यंत स्वतःकडं विधानसभा नसताना सुद्धा त्यांनी कधीही सूडबुद्धीचं राजकारण परिचारकांनी केलेलं नाही, कधी द्वेषाचं राजकारण केलेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा संयमानं शांत राहून आपल्या संस्था सांभाळून ह्या इथल्या शोषित, पीडित, गोर गरीब शेतकरी बांधवांना आपल्या संस्थेच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम परिचारकांनी केलेलं आहे. त्यामुळे उगाच अशा टीका करून प्रसिद्धी मिळवण्यापेक्षा त्यांनी विकास कामाबाबत परिचारकांना चॅलेंज द्यावं, परिचारकांसारख्या संस्था त्यांनी चालवाव्या आणि परिचारकांनी आपल्या संस्थेमध्ये ज्या काही विविध जाती धर्मातील लोकांना स्थान दिलं त्या लोकांना भेटून त्यांच्याकडे जाऊन कसे परिचारक आहेत ह्याची माहिती घ्यावी आणि मग परिचारकांबद्दल बोलावं. नगरपालिका आलेली आहे जवळ, त्यामुळं सगळं राजकारण चाललंय. हां, नगरपालिकेच्या दृष्टीनं आता लोकांमध्ये आता पंढरपुरात मला सांगा, ह्याच्या आधी काय ह्याने केलं नाहीत सभा बिबा या सगळ्या गोष्टी, एवढं सगळं चाललं होतं, आत्ताच का? तर नगरपालिका तोंडावर सगळं चाललेलं आहे, सगळ्या पंढरपूरकरांना माहीत आहे. आणि पंढरपूरकरांचा आणि इथल्या बहुजनांचा, दलित शोषित पीडित लोकांचा परिचारकांना विश्वास आहे. सगळ्या संस्थेमध्ये लोक काम करत, सगळे आनंदात आहे ती. रोज कोणी काय असल्या गप्पा मारल्यावर लोक त्यावर विश्वास ठेवत नाहीत.
राजू खरे नवीन आमदार झालेले आहेत, त्यांना शुभेच्छा आहेत. पण त्यांनी चुकी आजपर्यंत दाखवा परिचारकांनी कुठल्या समाजावर अन्याय केला आहे. सगळ्या बहुजनांना बरोबर घेऊन कुठल्या बरोबर सगळ्या माणसांना बरोबर घेऊन त्यांनी आतापर्यंत काम केलं. सगळ्या संस्थांवरती सगळ्या बहुजनांना बसवलेलं आहे. आमदारकी त्यांची सोडली तर कुठलीही संस्था त्यांच्या म्हणजे स्वतः तेही नाहीत. आणि असल्या माणसावर टीका करणं म्हणजे खूप मोठं दुर्दैव आहे. चाका कोण आहे, त्यांनीच वाळू तस्करी कुणी केली, कोणाचे पैसे बुडवले तुम्हाला माहीत आहे. आता 3,500 रुपये दर त्यांनी जाहीर केला आहे कारखान्याचा. पश्चाताप होणार आहे लोकांना, ही देऊ शकणार नाही दर. 3,500 रुपये दर जे देणार आहे का नाही, देऊ शकणार नाही. आत्ताच माढ्यातली लोक बरेच जण म्हणतील त्यांना पश्चाताप व्हायला लागला.
नाही, हा मुद्दा कारखान्याचा नाही, पंढरपूरकर तुम्ही सांगा ना वाळू माफिया कोण आहे?
आका कोण आहे सांगा ना, आका कोण आहे, वाळू माफिया कोण आहे, चोऱ्या कोणी केल्या, दरोडे कोणी घातलं, गुन्हे कोणावर दाखल झाले. तुम्ही ह्याच्यामध्ये गुन्हे दाखल झाले रेकॉर्डला आहे, तुम्हाला रेकॉर्ड काढून बघ दाखव तुम्हाला.
म्हणजे तुम्हाला.